Nanded शहरातल्या मध्यभागी असलेल्या वजिराबाद येथील गजबजलेल्या बाजारपेठेत विनापरवाना फटाक्याची दुकान बंद करण्यात यावी या मागणीसाठी सुनील बालप्रसाद मंत्री यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि वजिराबाद पोलीस ठाणे यांना रीतसर तक्रार दिली आहे. सदर दुकान बंद करण्यात यावे, अन्यथा उपोषण करणार असल्याचा इशारा सुनील बालप्रसाद मंत्री यांनी दिला आहे.
सुनील बालाप्रसाद मंत्री माझं नाव आहे. मी वजिराबादला राहतो. माझं वजिराबाद मारुती च्या बाजूला घर आहे. तिथे समोर आमच्या भावाची दुकान आहे फटाक्याची. बगर लायसन्सचे फटाके तुम्ही विकायल्यात. मी कलेक्टर साहेबाला, SP साहेबाला, वजिराबाद पोलीस स्टेशनला दोनदा तीनदा लिहून दिलो पूर्ण, तर अजून कोणी काही ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. तर ह्याच्यात तुम्ही इमिजिएट घ्या. उद्या काही झालं जबाबदारी धोकादायक तर साहेबाला आम्ही धरणार. हे कारण की माझी आई राहते, माझी मागं मुली राहते हो, आणि फक्त माझं रस्ता आहे तिथून वरून जायला यायला घरातून. हां, तर ते उद्या मला तकलीफ होईल. तर ह्याच्याकरता तुम्हाला निवेदन आहे माझ्या साहेबाला की येऊन ते पूर्ण सील लावायचं दुकानला.